shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस एप्रिल, वार शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते, परंतु प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ही चैत्र महिन्यामध्ये आलेली संकष्ट चतुर्थी आहे. या चतुर्थीला विकट संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित केलेला आहे. या दिवशी व्रत केलं जातं. जो व्यक्ती या दिवशी व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख हे हरण होतं, त्याचबरोबर सुख त्या व्यक्तीला प्राप्त होतं. म्हणून अनेकजण या दिवशी व्रत करून काही सेवा आणि उपायसुद्धा करत असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी आणि छोटासा असा एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला अशा ठिकाणी अकरा तांदूळाचे दाणे हे ठेवायचे आहेत. हे ठेवल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट हे दूर होतील. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होऊन बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे. उद्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण चतुर्थी ही तिथी संपूर्ण दिवस आहे. यामुळे या दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये देखील करू शकतात आणि घरी देखील करू शकता. परंतु तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी, सकारात्मकता जी असते ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. कारण तिथे येणारे जे व्यक्ती असतात तर ती सगळे चांगल्या मनानेच येत असतात. काही तिथे येऊन सेवा करत असतात, उपासना करत असतात. त्याचबरोबर बाप्पांच्या मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ आरती होत असते. यामुळे तिथे असणारं आजूबाजूचं वातावरण, मंदिरातलं वातावरण ही खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते. आणि जेव्हा आपण तिथे उपाय करतो ना, तेव्हा ते उपायांचं फळ आपल्याला चटकन मिळत असतं, तुरंत मिळत असतं. यामुळे हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये केला तर अतिशय उत्तम. परंतु आता ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही, मंदिर खूप दूर आहे, मग अशांनी हा उपाय घरात केला तरीही चालेल. आता घरातल्या एका व्यक्तीने हा उपाय केला तरी त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. हा उपाय आपण आपल्या घरातील, आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी दूर करण्यासाठी करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या मनात एखादी इच्छा असेल आणि भरपूर दिवसापासून ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छा पूर्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त दोन वस्तू लागणार आहेत. एक वस्तू म्हणजे जास्वंदाचं फूल.
तर जे लाल जास्वंदाचं फूल असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अकरा अक्षदा लागणार आहेत. अकरा अखंड तांदूळ आपण त्याला म्हणतो, तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेताना कुठेही तुटलेले फुटलेले हे नसावे असे तुम्हाला अकरा तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळावरती थोडंसं हळदी आणि कुंकू, त्याचबरोबर पाण्याचा एक थेंब टाकायचा आहे आणि तुम्हाला हे तांदूळ असे चोळून घ्यायचे आहेत. म्हणजे या तांदळाला आपल्याला अक्षदा बनवायच्या आहेत. अक्षदा ह्या लाल पिवळ्या रंगाच्या असतात, यामुळे आपल्याला अकरा अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतर एक जास्वंदाचं फूल आपल्याला घ्यायचं आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. या दिवशी बाप्पांना अकरा पळी पाणी जे आहे तर त्या पाण्याने अभिषेक केला जातो, म्हणून अकरा पळी शुद्ध पाण्याने, त्याचबरोबर अकरा पळी तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता किंवा अकरा पळी तुम्ही पंचामृतने अभिषेक करू शकता. तुम्हाला जो अभिषेक करणं शक्य होईल तो तुम्हाला करायचा आहे. यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहेत आणि आपल्या देवघरामध्ये जिथे आपण नेहमी ही मूर्ती ठेवतो तुम्ही तिथेही ठेवू शकता किंवा तुम्ही उद्याच्या दिवस दिवसासाठी एका पाटावरती सुद्धा ही मूर्ती ठेवू शकता. फक्त ही मूर्ती आपण ठेवताना त्याखाली चिमूटभर तांदूळ अर्पण करायचे आणि त्यावर तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. यानंतर बाप्पांना शेंदूर अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळी सेवा करण्याच्या अगोदरच दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरच सेवेला सुरुवात करायची आहे. आता लाल जास्वंदाचं फूल आपण घेतलेलं आहे तर ते जास्वंदाचं फूल तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि यानंतर एका वाटीमध्ये आपण ज्या अकरा अक्षदा घेतल्या आहेत, तांदूळ घेतले आहेत, ते एका वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर ना त्यातला एक तांदूळ तुम्हाला घ्यायचा, उजव्या हातावर ठेवायचा आणि यानंतर मी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, तर या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आणि यानंतर तुमची इच्छा व्यक्त करायची आणि हा तांदूळ आपण बाप्पांच्या चरणी जे फूल अर्पण केले आहे तर त्या फुलावरती अर्पण करायचं आहे. तर मंत्र असा आहे, ईद अक्षतम ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणून एक अक्षदा हातात घेऊन तुम्हाला मंत्र म्हणायचा आणि नंतर तुमची इच्छा व्यक्त करून हा तांदूळ ही अक्षदा तुम्हाला त्या फुलावरती अर्पण करायची आहे. असं तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. अकरा अक्षदा ज्या आहेत तर ती एक एक अक्षदा हातात घेऊन तुम्हाला मंत्र म्हणून एक एक तुम्हाला अर्पण करायची आहे. पहा, ह्या अक्षदा अर्पण केल्याने बाप्पा साक्षात तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. या मंत्राचं पठण केल्याने जीवनातील सर्व संकट, विघ्न हे दूर होतात आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यामुळे असा हा एक उपाय तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये देखील करू शकतात किंवा तुम्ही घरी केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी मुलांसाठी सुद्धा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपती मंदिरामध्ये सहा लवंगा, तीन कापुराच्या वड्या आणि एक कलाव्याचा धागा जो आहे तर या तीन वस्तू मुलांच्या प्रगतीसाठी अर्पण करायच्या आहेत.
सहा लवंगा आणि तीन कापराच्या वड्या ह्या तुम्हाला एका कागदामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. कलाव्याचा एक धागा घ्यायचा आहे. या वस्तू घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला या सगळ्या वस्तू बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. बाप्पांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि यानंतर या वस्तू अर्पण करायच्या. यानंतर तीन वेळा तिथे बसून तुम्हाला गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षमचं पठण करायचं. शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची. यानंतर जो धागा आपण तिथे अर्पण केलेला होता तो धागा उचलून घ्यायचा, बाकीच्या वस्तू तिथेच ठेवायच्या आहेत आणि हा धागा मुलांच्या पायात, हातात तुम्ही बांधू शकतात किंवा मुलांच्या पर्समध्ये तुम्ही नेहमी ठेवू शकतात. हा धागा मुलांच्या प्रगतीसाठी खूप प्रभावी मानला जाईल. मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. मुलांवर कोणतेही संकट, अडचणी या येणार नाहीत. यामुळे मुलांसाठी हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन छोटेसे उपाय तुम्हाला उद्या चतुर्थी दिवशी करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.